नमस्कार मंडळी, कसे आहात? मजेत ना? मजेतच असायला हवं. मी कांचन, कांचन ब्लॉग्समध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते. आज मी कुठली रेसिपी सांगणार नाही किंवा दाखवणार नाही. मी आज एक किस्सा सांगणार आहे किंवा एक अशी घटना घडणार आहे जी स्वामींच्या आशीर्वादाने माझ्या आयुष्यात घडलेली आहे. आम्ही बेबीसाठी खूप ट्राय करत होतो, खूप खूप दिवसापासून ट्राय करत होतो, पण कुठेच आम्हाला यश येत नव्हतं. एका डॉक्टरने सांगितलं की माझ्या ज्या नळ्या असतात त्या दोन्ही चॉकअप आहेत आणि आम्हाला कधीही मूल होणार नाही. आम्ही खूप रडलो, खूप रडलो. मग माझ्या एका मैत्रिणीने सांगितले की तू स्वामी चरित्राचे पारायण कर, नक्कीच तुला मूल होईल. आणि आम्ही डॉक्टरही बदलून बघितला, खूप खूप प्रयत्न करून बघितले, सगळे देवदेव करून बघितले, पण त्याचा काहीही परिणाम नाही झाला. डॉक्टरने तर अक्षरशः सांगितलं होतं की मी आयुष्यात कधीच आई बनू शकत नाही. आम्ही खूप निराश होऊन घरी परतलो. मग माझ्या त्या मैत्रिणीने सांगितले की तू पारायण कर. ते पारायण शुक्रवारी चालू करून शनिवारी संपवायचे, असं 7 दिवसाचं फक्त पारायण आहे. त्याच्यामध्ये तुम्ही नियम पण सांगितलेले आहेत, ते मी कधीतरी तुम्हाला नंतर दुसऱ्या व्हिडिओमध्ये सांगेन. मग मी ते 7 दिवसाचं पूर्ण पारायण केलं. 7 दिवस जे काही सांगितलं होतं त्याच्यामध्ये स्वामी चरित्रामुळे त्याचे सगळं मी पारायण केलं. पारायण केल्यानंतर 11 गुरुवारचं व्रतही केलं. 11 गुरुवारच्या व्रताचाही मी एक वेगळा व्हिडिओ नक्की बनवून तोही अपलोड करेन. आणि ते 11 गुरुवारचं व्रत केल्यानंतर अगदी अगदी चौथ्याच गुरुवारी आम्हाला कळलं की मी प्रेग्नेंट आहे. आणि स्वामींच्या आशीर्वादाने करेक्ट 9 महिन्यांनी गुरुवारच्या दिवशी शुभ मुहूर्त, मार्गशीर्ष महिन्यातला तो शेवटचा गुरुवार होता आणि आमच्या घरी लक्ष्मी आली. खऱ्या अर्थाने आम्ही त्या दिवशी आईबाबा झालो आणि स्वामींच्या आशीर्वादाने आम्हाला आमची मुलगी आयुष्यात आमच्या परत आली. स्वामींची प्रचिती आम्हाला मिळाली आणि त्या स्वामींच्याच आशीर्वादाने आम्हाला स्वामींचीच प्रचिती आल्यामुळे आम्ही तिचं नाव प्रचिती ठेवलं. तर असा हा खूप खूप मोठा आम्हाला स्वामींचा अनुभव आला आणि त्यानंतरच आम्ही या स्वामी सेवेमध्ये रुजू झालो. आता न चुकता आम्ही दर गुरुवारी स्वामींच्या इथे जातो. आमच्या इथे खूप मोठा, जवळच खूप मोठा असा मठ आहे. तर तुम्हालाही काही आयुष्यात टेन्शन, दुःख असेल तर फक्त स्वामींवर श्रद्धा ठेवा, स्वामी नक्की चांगलं करतील. एकदा फक्त तुम्ही स्वामींसमोर तुमचं दुःख सांगा, स्वामी नक्की ते तुमचं दुःख निवारण करतील. त्याच्यानंतर आमच्या आयुष्यात आम्ही खूप जणांना स्वामी सेवेत येण्यासाठी सांगितलं, खूप जणांनाही त्याचा आशीर्वाद प्रसाद मिळालेला आहे. तर असा होता आम्हाला स्वामींचा अनुभव. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. तुम्ही नक्की या स्वामी सेवेमध्ये येऊन बघा, त्यांच्यावर श्रद्धा ठेवून बघा, तुमचे दुःख सांगून बघा, त्यांच्यावर विश्वास ठेवा, अगदी डोळे झाकून विश्वास ठेवा. तुम्ही एकदा जर स्वामींसमोर रडले तर आयुष्यभर तुम्हाला कोणासमोर रडायची गरज भासणार नाही. स्वामी सगळं काही देतील, त्यामुळे स्वामींवर नक्की श्रद्धा ठेवा. असंच तुम्हाला माझ्यासारखा चांगला अनुभव येईल. तुम्हालाही असे काही अनुभव आले असतील स्वामींचे तर कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.